नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रणदीप यांच्या घरी मंगळागौरचा कार्यक्रम असतो. सगळे छान नटून थटून तयार झालेले असतात. मंगळागौरची पूजा होते. लता लांबूनच जानकीला बघत असते. तिला वाटत असतं की आत्ता जावं आणि जानकीला सांगावं की मी तुझी आई आहे. तिला घट्ट मिठी मारावी, तिचे लाड करावे. पण ऐश्वर्याच्या धमकीमुळे तिला गप्प बसावं लागतं. तिच्याकडे कुठला पर्यायच नसतो. ती जानकीकडे बघत राहते. लता मनात म्हणते, काय सुंदर नाव आहे तुझं जानकी. जेव्हा तुला मधुभाऊंच्या आश्रमाजवळ सोडलं होतं तेव्हा तुला कुठलंही नाव दिलं नव्हतं, पण मधुभाऊंनी तुला फार सुंदर नाव दिले. कधी मी तुला एकदा सांगेल की मी तुझी आई आहे असं मला झाले. जानकी, मी आली आहे, मी तुझी आई आहे, मी तुझी आई आली आहे. जानकी, मी जशी आहे तशी मला गोड मानून घे. ऐश्वर्या लताकडे बघते. ऐश्वर्या मनात म्हणते, ठीक आहे, या जानकीबद्दल लताला सगळं समजलंय. लताला समजले की लता तिची आई आहे. पण ठीक, लता जानकीला हे कधीच कळणार नाही की तिची आई कोण होती. थोड्या वेळाने मी आता लताचा कायमचा काटा काढणार आहे. आता जानकीला नाही, तिच्या आईलाच पोहोचवावं लागेल असं म्हणून ऐश्वर्या झुंबरकडे बघते. रणदिवेंच्या सगळ्या सुना पूजा करून घेतात आणि जमलेल्या बायका सगळे मंगळागौरचे खेळ सुरू करतात. सारंग व्हिडिओ शूटिंग काढत असतो. सुमित्रा सगळ्या बायका ऋषिकेश आणि सारंगला बाहेर जायला सांगतात. ते दोघं तिथून निघून जातात आणि मंगळागौरचे खेळ चालू होतात. लता सारखं जानकीकडे बघत असते. ऐश्वर्याचं लक्ष असतं. ऐश्वर्या लताकडे येते. ती लताला म्हणते, काय मग पार्वती काकू, इथे काय बसला एकट्या? तिकडे बसा ना त्या बाजूला. तिथे बसून सगळ्यांचे खेळ बघा, चला. लता काहीच बोलत नाही. ऐश्वर्या म्हणते, ए थेरडे, चल उठ. ऐश्वर्या लताला झुंबरच्या खाली आणून बसवते आणि झुंबरची दोरी ओढण्यासाठी ती बाजूला जाते. लता बसल्या बसल्या टक लावून जानकीकडे बघत बसते. मनात जानकीचं ती कौतुक करत असते. जानकी सुगरण आहे, सगळ्या गोष्टींमध्ये पारंगत आहे, घर जोडून ठेवले तिने, म्हणून तिला जानकीचा अभिमान वाटत असतो. तर जानकी मनात विचार करते. जानकी मनात म्हणते, आज लताबाई वेगळ्याच का वागतायत? काहीतरी नक्कीच मनात आहे त्यांच्या. पण असो, आता यांच्या या नाटकांना मी भुलणार नाही. लताबाई, माझी आई कोण आहे हे तुम्हीच सांगू शकता आणि ते मी लवकरात लवकर तुमच्या तोंडून वदवून घेईन. जानकी लता एकमेकींकडे बघत असतात. तर ऐश्वर्या झुंबरची दोरी ओढते, पण ती दोरी काही ओढली जात नाही. लता झुंबरच्या बरोबर खाली बसलेली असते. ऐश्वर्याच्या हातून झुंबर काही ओढला जात नाही, त्यामुळे तिची चिडचिड होत असते.
तर खेळ चालू असताना सुमित्राच्या मैत्रिणी म्हणतात, सुमित्रा अगं आधी आपण आता फुगड्यांचा खेळ तुझ्यापासून सुरू करू, तुला तीन तीन सुना आहेत ना. सुमित्रा म्हणते, तीन नाही दोन, माझ्या सुना आहेत अवंतिका आणि ऐश्वर्या, जानकी त्यांची सून आहे. जानकीला वाईट वाटतं. जानकी विचारते, आई असं का बोलताय? सुमित्रा म्हणते, अगं खरंच सांगते मी. आणि जानकी तुझ्या सासूबाई त्या आहेत ना, तू त्यांच्यासोबत खेळ. सुमित्रा अवंतिकासोबत फुगड्या घालते. सुमित्राच्या वागण्यामुळे जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. जानकी सुमित्राचा हात धरते आणि फुगड्या घालत असते. सुमित्रा म्हणते, नाही नाही माझ्यासोबत कशाला, अगं तुझ्या सासूबाई त्या आहेत ना, त्यांच्यासोबत जा फुगड्या घाल. सुमित्रा जानकीला लताकडे ढकलून देते. ऐश्वर्या म्हणते, हो आई ही खूप छान आयडिया आहे. जानकी वहिनी चला तुमच्या सासूबाईंसोबत फुगड्या घाला. ऐश्वर्या जानकीला लताकडे घेऊन येते आणि ती लताला म्हणते, अहो पार्वती आई तुमच्या सुनेसोबत फुगड्या घाला. लता जानकीचा हात धरते आणि फुगड्या घालत असते. जानकी लता दोघी झुंबर खाली असतात. ऐश्वर्याला हाच चान्स हवा असतो, एका दगडात दोन पक्षी मारायचे असतात. ऐश्वर्या झुंबरची दोरी ओढणार तेवढ्यात लताच्या डोळ्यात पाणी येतं, ती रडायला लागते. जानकी फुगड्या थांबवते आणि लताला मिठी मारते. ती लताला विचारते, तुम्ही बऱ्या तर आहात ना? लता म्हणते, हो मी बरी आहे. जानकी लताला बाजूला बसवते आणि ती सगळ्यांसोबत खेळ खेळते. ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि सुमित्राला म्हणते, आई आता आपण तो गेम खेळायचा का? काग काग काग. सुमित्रा म्हणते, हो चालेल, चल खेळू. ऐश्वर्या म्हणते, नाही आई, जानकी वहिनी मोठ्या आहेत ना, आता बघा ना जानकी वहिनींच्या सासूबाई पार्वती आई त्यांना तर चक्कर आली ना, त्यामुळे त्या काही खेळू शकणार नाही. पण तुम्ही आहात ना आई, प्लीज आज आपल्या इथे मंगळागौर आहे, माझ्यासाठी तुम्ही त्यांच्यासोबत खेळाल का? सुमित्रा ठीक आहे म्हणते. ती जानकीकडे येते. जानकीला ती रिंगणामध्ये घेते आणि गेम चालू होतो. सुमित्रा खेळताना जानकीला खूप टोमणे मारत असते आणि जानकीला जाब विचारत असते. जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी बाजूला जाते आणि रडत असते. अवंतिका तिला सावरायला जाते. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई आपण पुढचा खेळ खेळायचा का? ते कोणता तो गेम? खुंटन मिरची जाशील कैशी, खेळायचं का? सगळे रिंगण करतात. सगळे विचारतात, पण रिंगणामध्ये कोण उभं राहणार? ऐश्वर्या म्हणते, जानकी. जानकी येईल ना रिंगणामध्ये. सगळे जानकीला मध्ये उभं करतात. लता इथे बघत असते. लता मनात म्हणते, आज माझ्या मुलीवरती घर तोडण्याचा आरोप लागलाय, तिच्यावरती खोटेपणाचा आळ आलाय फक्त माझ्यामुळे, आणि मी काहीच करू शकले नाही, मी काहीच बोलू शकले नाही. पण आता बास झालं, मी आता माझ्या मुलीकडे जाणारच. लता ते रिंगण तोडते आणि जानकीकडे येते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की लता गात असते आणि ती गाता गाता जानकीला हिंट देते की ती तिची आई आहे. लता म्हणते, नाळ तुटे ना बाई रक्ताची ग रक्ताची, होणार भेट माय लेखीची ग माय लेखीची. लता जानकीच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि रडत असते.
ऐश्वर्या बाजूला जाते आणि ती झुंबरची दोरी ओढत असते. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी, लता, तुमच्या आयुष्यातली शेवटची मंगळागौर आहे ही. ऐश्वर्या पूर्ण ताकदीनिशी ती दोरी ओढते आणि झुंबर खाली पडतो. जानकीचं लक्ष जातं आणि ते झुंबर खाली पडतं, कुणाच्या तरी अंगावर पडतं. ऐश्वर्या खुश होऊन खाली बघत असते.